मुंबईच्या टीमचा चमत्कार अन अंबड पोलिसांचा योगायोग. नाशिक शहरात कोणताही अवैध धंदा असो, तो पोलिसांच्या आशीर्वाद असल्याशिवाय होत नाही, हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यामुळे अशा धंद्यांच्या बाबतीत अनेक योगायोग घडत असतात. असाच एक योगायोग जुने सिडको भागातील सपना थिएटर मोंढे मळ्यात गुरुवारी घडून आलाय. त्याचे झाले असे की अवैध गॅस भरणाऱ्या अड्ड्यावर मुंबईच्या एका पथकाने छापा टाकला. तात्काळ अंबड पोलीस हद्दीत तत्परतेने सेवा देणाऱ्या आणि अनेक ठिकाणी योगायोगाने हजर राहणारा कर्मचारी तेथे पोहोचला. मग काय, आपले कौशल्य पणाला लावून त्याने सारे काही सुरळीत केले. अंबडच्या साहेबांना याची विचारणा केली असता असे काही घडलेच नाही असे म्हणत त्यांनी हात वर केले. आता हा योगायोगाची भलतीच चर्चा सिडकोत रंगलीय. त्यामुळे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त यावर काय कठोर भूमिका घेतात याकडेच सिडकोवासियांचे लक्ष लागून आहे. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.